नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर तुम तुम्ही मला पाहिलं असेल मी पिशवी घेऊन कुठं निघाले. तर मी आले पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये कशासाठी? तर ह्या माझ्या फ्रेंडचे birthday आहेत. birthday म्हणजे त्यांचे एका दिवसाआड एकीचं झाला आहे, म्हणून आम्ही सोबत सेलिब्रेशन करायचं ठरवलं.
दिसत आहे.
अश्विनी, सुरेखा आणि भाग्यश्री.
वाव भागे सुंदर केलास ग केक.
तर यांचे birthday सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही एकत्र जमलो.
जाऊ दे कसा लागू खायला. केकचा फोटो घ्या ना.
म्हणजेच आपल्या पार्लर शेजारी माझी दुकान आहे, दुकानाशेजारी पार्लर आहे. तर अश्विनी ही गृहिणी आहे, माझी स्वतःची कपड्याची दुकान आहे आणि ही भाग्यश्री ही केक वगैरे बनवती, ती सुद्धा पार्लर आहे तिचं पण.
तू नाही का इथं?
आणि छान असं आम्ही हे birthday सेलिब्रेशन एकत्र केलं. तिघीचा एकच केक आणि छान असे तिघींचे नाव टाकले. तर ताईंनो, हे birthday सेलिब्रेशन एकत्र येण्याचं कारण म्हणजे काय? तर आम्ही एकत्र का आलो? तर बड्डेसाठी एकत्र आलो आणि खरंच ना खूप छान वाटतं एकत्र आल्यावर.
आणि म्हणा सगळे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. भिसेताई, सोनल, भाग्यश्री, तुम्हाला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
खा केक.
तो फोटो व्हिडिओ घेतो का? अयो, व्हिडिओ व्हिडिओ घेतो, व्हिडिओ चालू नाही केला आणि
Happy birthday.
अयो, चालू आहे तसा.
Happy birthday.
तुझ्या बाबाची गाडीवर बसायला द्यायचे.
त्यांची वेगळी सिस्टम.
ए जा आपल्या मम्मी, आपल्या आपल्या मम्मीला केक चारायला धरा. आता हे बी असा मोबाईल
चारायला.
कोण नाही चालेल.
नीट धरा नको, असं धर.
Tissue घ्या रे,
स्वराज.
अयो, सर काही सर
केक हातातच येत नाही.
दोन दोन मोबाईल धरायचे.
गोड गोड राहा वर्षभर.
आणखी एखादा असतो तो तिथं बाहेरचा फोटो घेतोय, तिकडे बघ ना एकदा.
येते का मी आता? आई, काय चाललंय?
शिजलाय पण आणि शुगर सिरप कमी टाकलंय.
आई, करू का बंद?
फॅन चालू कर बरं स्वराज.
का?
लिपस्टिक खाऊ नका.
थांबा एक मिनिट, कशा काय हे होत नाही, थांबा सांगत मी तुम्हाला. हा.
तर आम्ही एकत्र आलो ना, अशी हसी मजाक चालू असतं. आणि आठ दहा दिवसातून आम्ही तसं दररोज इथे एकत्रच असतो, कारण ह्यांना मला काही काम पडलं किंवा जास्त कमी गिऱ्हाईक असेल तर थोडंफार काम पण आवरू लागतात माझ्या या सगळ्या फ्रेंड. आणि एकत्र येत असतो आम्ही आठवड्यातून, असं मस्त बसत असतो. कारण गिऱ्हाईक आलं तर आपलं आपलं गिऱ्हाईक करायचं आणि जे काही कामं आहेत ते करायचे.
जी अश्विनी आहे तिची मुलंसुद्धा आणायला वगैरे जाताना काय असतं, ती पण आमच्याकडे थोड्या वेळ येत असती.
हा मला.
आणि यांनी तिघींनी मिळून छान अशी birthdayची पार्टी दिली आम्हाला. साधी सिंपलमध्ये छान आम्ही एन्जॉय केला. तर ताईंनो, अशी आहे आमची मैत्री. आणि चला, आठ दहा दिवस आठ दिवस झाले आम्ही गेलो होतो फ्रेंडशिप डेचं थोडंसं बाहेर. आणि ताईंनो, आजचा आपला असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला तर नक्की जाता जाता एक लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
हम्म. हम्म.
तर ह्या माझ्या फ्रेंड.
पार्टी कोणी दिली?
आम्ही तिघींनी.
दिली ना? घ्या मग.
तर छान असं birthday सेलिब्रेशन झालं. नंतर आज गुरुवार होता आणि गुरुवार असल्यामुळं मी काय केलं, मी केंद्रात गेले नव्हते. तर मग मी स्वामींच्या दर्शनाला आले आणि दर्शन घेतलं स्वामींचं. ह्या तिघीजणी माझ्या आधीच येऊन गेल्या होत्या दर्शनाहून. तर छान असा आपला आजचा हा व्हिडिओ छोटासा.
बाय, चाललो होतो आम्ही घरी, आता संपलं सेलिब्रेशन.
संपलं का?
बाय. हो, संपलं.
चेहरे बघा किती सुंदर झाले, रिअल असे आहेत आम्ही. <laughs> तर चला, आत्ताच आले घरी आणि आता वाजले सहा आणि अंधार पडलाय खूप, आणि तरी सहा वाजले येऊपर्यंत. आणि सहा वाजल्याच्या नंतर आता झाले दिवाबत्तीची वेळ आणि आता दिवे वगैरे लावून घेते. घरचं सगळं आधी आवरून गेलतं, फक्त गेलते फक्त दिवा चालूच असतो, धूप वगैरे लावणं, कारण उशीर झाल्यावर ते चांगलं वाटत नाही. मग आता दिवे लावून घेते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते.
तर चला देवाला छान अशी धूप लावून घेते. आणि दिवसभर काय असतं ना, आपण बाहेर असतो आणि बाहेरून आलं ना घरामध्ये छान देवापुढं दिवा व छान सुंदर अशी धूप लावलेली असेल तर घरामध्ये प्रसन्न वाटतं. तसं तर आपण जाताना सगळं स्वच्छ आवरून गेलेलोच असतो, पण आल्याच्या नंतर धूप लावली ना खरंच मला तर स्वतःला खूप प्रसन्न वाटतं संध्याकाळच्या वेळेला. आणि प्रत्येकाने अवश्य धूप लावली पाहिजे, म्हणजे काय घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहतील. असं वाटतं की घरामध्ये स्वतः आगमन आहे देव आपल्या देवघरात, किंवा जे आपली पूजा आहे त्या त्यामध्ये खरंच देव बसलेलेच आहेत असं मला वाटतं. आता तुमचा तुम प्रत्येकाचा ज्याचा त्याचा विचार राहिला. तर ताईंनो छान अशी धूप देवांना ओवाळून घेतली. त्यात आज गुरुवार होता. गुरुवार दिवशी खरंच कोणत्या सणापेक्षा कमी नसतं. घरी खूप छान असं घवघव वातावरण असतं. आणि मग चला धूप लावून घेतली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायची तयारी चालू होती. आता ही धूप आहे ना पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत सगळ्या घरामध्ये छान असा धूर राहतो आणि सुगंधसुद्धा सुंदर राहतो. तर ताईंनो असा होता आपला साधा सिंपल ब्लॉग. आणि तुम्हाला जर आपले डेली ब्लॉग आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. लाईक का म्हणते तर आपल्या आठवणीत राहत नाही कधी कधी लाईक करायचं. आणि बाहेरून आला आल्याच्या नंतर महाराजांना मुजरा करणं गरजेचा व बाहेर जाताना सुद्धा महाराजांना मुजरा केलाच पाहिजे. बाहेर जाताना म्हणायचं चला आमच्यासोबत स्वामी, आल्यावर म्हणायचं आम्हाला व्यवस्थित घरी आणलं स्वामी, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.